थोर पुरुष बाळ गंगाधर टिळक यांची आज पुण्यतिथी आहे आणि पुण्यतिथीनिमित्त आज टिळक पत्रकार भवन जे व्यवस्थापक मंडळ आहे त्यांच्या वतीने टिळक अ, टिळकांना अभिवादन करण्यात आले. आपण बघू शकता इथे अ, हे व्यवस्थापक मंडळ आहेत अ, टिळक पत्रकार भवनाचं. अ, काय सांगाल सर, आज टिळकांची पुण्यतिथी आहे, काय सांगाल आज?
अ, टिळकांनी स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात जी चळवळ राबवली त्याच्यात त्यांनी वर्तमानपत्र हे आपलं प्रामुख्याने हत्यार केलेलं होतं आणि या या माध्यमातूनच त्यांनी वर्तमानपत्राच्या माध्यमातूनच त्यांनी स्वातंत्र्याची फार मोठी चळवळ उभी केली होती. कारण वर्तमानपत्र एखादी चळवळ उभी करू शकते आणि ती ती यशस्वी करू शकते याचं एक चांगलं उदाहरण टिळकांनी त्या गाला घालून दिलं. मराठा केसरी सारखं वर्तमानपत्र त्यांनी काढलं आणि पुढे टिळक हे पहिले पत्रकार म्हणून कदाचित नावारूपाला आले. पुढे पत्रकारिता त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे त्याची त्यांच्यानंतरही सुरू राहिली. मला असं वाटतं की जयंतराव टिळक हे त्या परंपरेतलेच पत्रकार आहेत. तर त्याच्यामुळे दरवर्षी आम्ही इथे टिळक पत्रकार भवन भवनामध्ये यांचा एक टिळकांचा एक छोटासा पुतळा आहे, त्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आज त्यांची स्मृती आम्ही इथं साजरी करतो आहोत आणि दरवर्षी करतो हा कार्यक्रम. या ठिकाणी आम्ही येतो आणि सगळे पत्रकार त्यांना अभिवादन करतो.
अ, विश्वास इंदुरकर सर, तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार आहात, संपादक आहात. अ, टिळकांच्या काळातली पत्रकारिता आणि आजच्या पत्रकारितेमध्ये काय अंतर आहे?
स्वातंत्र्यापूर्वीची पत्रकारिता आणि आजची पत्रकारिता यात आता जमीन अस्मांतराचा फरक झालेला आहे. त्यावेळेस एक समर्पण भावनेने पत्रकार त्या चळवळ सुरू होती. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्याचं वाणिज्यिकीकरण झालेलं आहे मोठ्या प्रमाणात. त्या वाणिज्यिकीकरणाचा प्र परिणाम हा बातम्यांवर झालेला आहे. बातम्यांमुळे तो पत्रकारांवरही झालेला आहे, त्यांच्या वेतनमानावरही झालेला आहे. आणि त्या संदर्भात सरकारनी आता केंद्र सरकारने आणि राज्य सरकारनी या संदर्भात उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. आता पत्रकारितेचे संदर्भही बदललेले आहे. प्रिंट मीडिया होतं दहा पंधरा वर्षापूर्वी, आता डिजिटल मीडिया आलेला आहे, समाज माध्यम आलेलं आहे, पण यांना नियम काही नाही. मालकांना आणि कर्मचाऱ्यांना तिथे म्हणजे कर्मचाऱ्यांना जे संरक्षण पाहिजे ते आज आलेलं नाही. कंत्राटी पद्धत आज प्रिंट मीडिया सकट सर्वत्र सुरू झालेली आहे. त्याचा परिणाम असा झालेला आहे की हायर अँड फायर ही प्रथा सर्वत्र लागू झालेली आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने वर्तमान पत्रकारिता करणाऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे.
याकडे जातीने लक्ष देऊन हा त्रास दूर होण्याची आवश्यकता आहे आणि काही वेळा या संदर्भात कठोर पावलं सरकारने आपणहून उचलण्याची आवश्यकता आहे. एखाद्या वेळेस त्यांच्याकडे वाईटपणा येऊ शकतो, पण ते करणं आज आवश्यकता आहे. कारण काय की सर्वसामान्य लोकांना त्याचा दिलासा मिळण्याच्या दृष्टीने फार आवश्यक आहे. ही महत्त्वाची भूमिका आहे.
निश्चितच विनोद देशमुख सर, तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार आहात, संपादक आहात. काय वाटतंय आजची जी पत्रकारिता आहे, आज संपादकाला सुद्धा जाहिरातीसाठी फिरावं लागतं, पत्रकाराला सुद्धा जाहिरातीसाठी फिरावं लागतं, कुठ कुठल्या मार्गाने चालली ही पत्रकारिता?
टिळकांचं हे वैशिष्ट्य राहिलं की अग्रलेखासाठी शिक्षा भोगणारा कदाचित तो या देशातला पहिला संपादक आहे. इंग्रज सत्तेविरुद्ध या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे काय असा सणसणीत अग्रलेख लिहून त्यांनी मंडालेच्या कारागृहामध्ये सहा वर्षाची शिक्षा भोगली. कदाचित त्यानंतर असा प्रसंग आला नाही. त्या तोडीचे अग्रलेख आता संपादक लिहितीलच याची काही शाश्वती राहिली नाही. तसं आमचे मित्र विश्वास इंदुरकर म्हणाले की आता पत्रकारितेचं व्यापारीकरण झालेलं आहे, त्यामुळे पत्रकारांवर बातम्या आणि समाजहिताचे लेख याच्यापेक्षा व्यवस्थापनाचा दबाव व्यवसायाच्या दृष्टीनं वाढलेला आहे. त्यामुळे तत्कालीन संपादक आणि आजचे संपादक यांची तुलना होऊ शकत नाही. आज संपादक हे अप्रत्यक्षरित्या व्यवस्थापक झालेले आहेत आणि हे पत्रकारितेचं दुर्दैव आहे.
शिरीष बोरकर सर, तुम्ही सुद्धा एक ज्येष्ठ पत्रकार आहात आणि एक नामांकित वर्तमानपत्रामध्ये तुम्ही काम करताय. काय वाटतंय, पत्रकारितेचं व्यापारीकरण झालेलं आहे अशी एक बोललं जात आहे, तुमचं काय मत आहे यावर?
टिळकांच्या वेळेला पत्रकारिता हे एक मिशन होतं, इंडिपेंडन्स करता, स्वातंत्र्य मिळवण्याकरता. तर ती पत्रकारिता जी होती ती एक मिशन ओरिएंटेड जर्नलिझम आपण म्हणू त्यावेळेला. त्यावेळेला देशाची लोकांना काय आवश्यकता होती, इंग्रज भारत सोडून जावे या हिशोबाने पत्रकारिता के करण्यात येत होती. आणि आज इंडिपेंडन्सच्या नंतर खूपशा सरकारने पावलं उचललेत. फर्स्ट प्रेस कमिशन आणलं, त्याच्यानंतर सेकंड प्रेस कमिशन आणलं. आता म्हणजे पत्रकारांकरता, श्रमिक पत्रकारांकरता वर्किंग जर्नलिस्ट ॲक्ट झालं, त्याच्यानंतर Press Council of India Act आहे आपल्याकडे, प्रेस काउन्सिल पण आहे आपल्याकडे. परंतु दुर्दैव एक आपण असं म्हणू शकतो की कायद्याचं उल्लंघन समजा सरकार करत असेल, वर्तमानपत्राचे व्यवस्थापन समजा कायद्याचं उल्लंघन करत असतं, ही थोडीशी गंभीर बाब आहे.
एवढे तुम्हाला माहिती आहे, जसं सेंट्रल पे कमिशन्स असतं तसं पत्रकारांकरता सुद्धा दर पाच वर्षांनी एक वेज बोर्ड बसतं, पत्रकारांकरता आणि गैरपत्रकार वर्तमानपत्राचे जे कर्म कर्मचारी आहेत त्यांच्याकरता. पण दुर्दैव असं झालं की शेवटचं जे वेज बोर्ड होतं, जस्टिस मजिठिया सिंग वेतन आयोग, त्याच्याकरता देशातले भरपूर पत्रकार पत्रकारांच्या संघटना सुप्रीम कोर्टपर्यंत लढल्या मालकांच्या विरुद्ध. त्यांची एक संस्था आहे इंडियन न्यूजपेपर सोसायटी, हे सगळ्या वर्तमानपत्रांच्या मालकांची एक ही संस्था आहे आणि त्यांच्यामध्ये भरपूर युनिटी आहे. आपण जसं म्हणाले की कमर्शियलायझेशन झालं ते बिलकुल फॅक्ट आहे, परंतु सुप्रीम कोर्टाने तो अहवाल जो होता जस्टिस मजिठियाचा, त्यांनी तो मान्य केला, principal bench of the Supreme Court. पण सगळ्यात दुर्दैव असं आहे की आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन अकरा नोव्हेंबर दोन हजार अकरापासून करायला सांगितलं, परंतु दोन हजार नोव्हेंबर दोन हजार अकराच्या नंतर ही जी सरकार आली, म्हणजे मला याच्यामध्ये खोटं सांगण्यासारखं काहीच नाही आहे, पण ही जी सरकार दोन हजार अकराच्या नंतर आली किंवा मग मोदी सरकार दोन हजार चौदा आला, आता तिसऱ्यांदा ती आहे, अजूनपर्यंत जे कायद्याप्रमाणे वेज बोर्ड बसवायचं आहे, अपॉइंट करायचं आहे, या सरकारने आजपर्यंत केलेलं नाही. आणि केंद्र सरकारने दोन हजार अकरा पासून आज ताग्यामध्ये
म्हणजे केंद्र सरकारने आजपर्यंत केलं.
तेरा वर्ष
तेरा वर्ष झाले, दोन वेज बोर्ड येऊन गेले.
पाच किंवा सहा वर्ष.
म्हणजे दोन वेज बोर्ड व्हायला पाहिजे होते एवढ्या काळात.
म्हणजे भाजपची सरकार राहो का कोणती सरकार दोन हजार अकरा, हे जे मॅन्डेटरी आहे क्लॉज त्याच्यामध्ये, हे त्यांनी करायला पाहिजे. यांनी आता वेस्टर्न सिस्टम अडॉप्ट केली आहे. म्हणजे अमेरिकेत जे होऊन राहिलं, जे युरोपमध्ये होऊन राहिलं, ते आज भारत करून राहिलं की ठेकेदारी पद्धतीवर पत्रकारांना नियुक्ती करणे. मग त्यांचं एक्सप्लॉयटेशन कोणाला दहा हजार देऊन द्यायचे, कोणाला वीस हजार देऊन द्यायचे. आज इंजिनियर्स, एम बी ए झालेले लोक हे सगळे जर्नालिझममध्ये आहे. आणि आम्ही आता मागणी करून राहिलो आहे, म्हणजे महाराष्ट्र श्रमिक पत्रकार संघ, नागपूर श्रमिक पत्रकार संघ, की थर्ड प्रेस कमिशन या गव्हर्नमेंटने अपॉइंट करावं to find out the exact status of electronic, digital and print media. म्हणजे जे वर्तमानपत्र आहे त्यांनी आपले स्वतःचे वेबसाईट चालू करून दिलं आहे, ते तिथे अपडेट्स करून राहिलं आहे, तर त्याचा रेव्हेन्यू त्यांना डबल मिळून राहिला आहे. परंतु पत्रकारांचे श्रमिक पत्रकार आहे, हा कायदा याच्यामध्ये ज्या काय अमेंडमेंट्स करायला ते तर सोडूनच द्या, पण कायद्यामध्ये ज्या प्रोव्हिजन्स आहेत त्याच ही गव्हर्नमेंट इम्प्लिमेंट नाही करत आहे. हे दुर्दैव आहे.
थर्ड थर्ड प्रेस कमिशन लवकरात लवकर झालं पाहिजे, यासाठी तुमच्या माध्यमातून काय केलं जाणार?
महाराष्ट्र श्रमिक पत्रकार संघ हा प्रश्न देशस्तरावर नेण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. जर वेगवेगळ्या संघटना एकत्र आल्या तर थर्ड पे प्रेस कमिशन आणि नवीन वेतन आयोग या दोन्हीच्या मागणीसाठी आम्ही संघर्ष करतो.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की आज टिळकांची पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्त आपण बघू शकता इथे बाल गंगाधर टिळक यांना अभिवादन करण्यात आलं टिळक पत्रकार भवन व्यवस्थापक मंडळाच्या वतीने. आणि एकूणच आजच्या दिवशी एक मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे की थर्ड प्रेस कमिशन केंद्र सरकारने लागू करायला हवा आणि नवीन वेतन आयोग सुद्धा लागू करायला हवा, अशी मागणी आता या नागपुरातून टिळक पत्रकार भवन ट्रस्टनी आणि श्रमिक पत्रकार संघातर्फे करण्यात आलेली आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. आणि मी विशेष सांगेल, डिजिटल मीडिया जो आहे त्यासाठी सुद्धा सरकारने लक्ष द्यावे आणि नवीन कायदा करावा, कारण आजचे युग हे डिजिटल युग आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. धन्यवाद, नमस्कार.